स्टार्ट.
सत्तेत आलेल्या सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी काही आम्हाला वादे केले होते. ते वादे असे आहेत की शेतकऱ्यांचा सातबारा शंभर टक्के आम्ही कोरा करू, ते त्यांनी पाळावं. शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही शंभर टक्के करू, ते त्यांनी पाळावी. पण हे सरकार काही करायला नाहीये. हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. इथं सहस्त्रकुंडचा धबधबा त्यांनी होऊ घातलेला आहे. शेतकऱ्याची मागणी नाही, शेतकऱ्याच्या त्या प्रकल्पाला विरोध आहे, परंतु त्याचं त्यांनी रूपांतरित केलं की हा बंधारा आहे. आठ हजार कोटीचा कुठे बंधारा आहे का? तो सोन्याचा आहे का, प्लॅटिनमचा आहे का, चांदीचा बंधारा आहे? अशी कसं काय शेतकऱ्यामध्ये ते संभ्रम निर्माण करतात. तो बंधारा नसून एक धरण आहे आणि शेतकऱ्यांची सुपीक जमीन त्या धरणात जाणार आहे आणि शेतकरी हा देशोधडीला लागणार आहे. असं हे शेतकऱ्याच्या जीवावर उठलेलं सरकार आहे. त्याच्यामुळे या सरकारचा निषेध करण्यासाठी आणि सरकारला जागा करण्यासाठी आम्ही सर्वजण काँग्रेसमय लोक इथं आलेलो आहोत आणि त्यांचा आम्ही निषेध करतोय आणि सरकारला मागणी करतोय, या तळागाळातल्या शेतकऱ्यांना नोकऱ्या देण्याचं काम करा, या तळागाळातल्या शेतकऱ्यांना मदत करा, सुशिक्षित बेरोजगार मुलांच्या हाताला काम द्या, हे आमची मागणी आहे. हे मागणीला त्यांनी बाजूला ठेवलं आणि दुसऱ्यात त्यांनी धंदे सुरुवात केला आहे. मित्रांनो, कालची त्यांनी जे माग हे केलेली आहे की तुम्हाला शेतकऱ्यांना आम्ही हे कर्ज देऊ, बघा दोन हजारचा हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा एक शासन निर्णय आहे. त्याच्यामध्ये तरतूद अशी आहे, त्या मॅन्युअल मध्ये तरतूद आहे. मॅन्युअल जर चेंज करायचं असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंटला अधिकार आहेत, राज्य राज्य सरकारला अधिकार नाहीत. त्यांनी शेतकऱ्याच्या जमिनीसाठी एमआरईच्या कामाची जोड दिलेली आहे, जे की देता येत नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटची परवानगी घ्यावी लागते आणि मॅन्युअल मध्ये तशी तरतूद करावी लागते. फॉर्म नंबर चार आहे एमआरईचा, तो शेतकरी तो रोजगारांनी मागणी केली पाहिजे त्याच्यामध्ये, आणि जे काही लोकांच्या हाताला काम पाहिजे ते त्यांनी मागणीप्रमाणे काम दिलं पाहिजे. आम्ही ती मागणी केली नाही. आम्ही सरसकट कर्जमाफीची मागणी केली आहे. शेतकऱ्यांची जमीन वाहून गेली त्याच्यासाठी आम्ही भरपाईची मागणी केलेली आहे. एमआरईच्या कामाची जोडची मागणी आम्ही केलेली नाही. अरे काय बोलता तुम्ही, एमआरईचे तुम्ही घरकुलासाठी जोड केलेली आहे, मस्टर घरकुलाचं एमआरईएस मधून भरताय, त्यालाच आणखी पैसे दिलेले नाहीत. घरकुलाचे पान या तळागाळातल्या शेतकऱ्यांचे जे पांदन रस्ते आहेत त्यालाच पैसे दिलेले नाहीत, तर शेतकऱ्यांना हे पैसे काय देणार? हे खोटी आणि थोतांड पसरवणारी त्यांनी हे मागणी केली, हे केलेली आहे, मंजुरात दिलेली आहे, जे की चुकीची आहे. मी शेतकऱ्यांना आपल्या शासनाला तुमच्या मार्फत विनंती करतोय, सरसगट शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, सरसगट पंचनामे करून त्यांना सरसगट अनुदान वितरित करा, दोन सातबारा कोरा करा आणि चौदा पंधरा सोळा ऑगस्टला जे अतिवृष्टी आली त्याचेच पैसे आणखी दिले नाहीत. दीड महिना होऊन गेलेला आहे. या गोष्टीचं सरकारला गांभीर्य नाही आणि त्यांना लाजही वाटत नाही. हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. किंवा तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो, सर बोललेत, नाईक साहेब आहेत आमचे, आम्ही विनंती करतो तुमच्या माध्यमातून की सरकारनं आता जागी झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली पाहिजे. तद्वतच सुशिक्षित बेरोजगार जे मुलं आहेत त्यांच्या हाताला काम दिलं पाहिजे, पण हे काम देण्याचं नाही. यांनी काय देवधर्माच्या नावावर धर्माधर्मात म्हणाल, ओबीसी ओबीसी ची भांडण लावली, एस टी मध्ये भांडण लावली, एस सी मध्ये भांडण लावली, कोणा कोणात भांडण लावता, त्याच्यानंतर पुन्हा बंजारा समाजात भांडण लावली. हे समाजामध्ये भांडण लावण्याचं काम आहे, विकासासाठी बोलू नये. आणि लोकांचं मन त्यांनी डायव्हर्ट केलेलं आहे आणि जाती जातीत भांडण लावण्याचं हे काम केलं आहे. तेव्हा तुमच्या माध्यमातून विनंती करतो की सरकारनं जर डोकं ठिकाणावर असेल ते बाजूला करा आणि संविधानाला माना आणि संविधानाच्या माध्यमातून चला. अरे संविधानावर तुम्ही अटॅक करता, तुम्हाला मनुस्मृती आणायची आहे का या देशामध्ये? संविधानाला मानणारा, अरे जे संविधान जे सरचिटणीस सरन्यायाधीश राष्ट्रपतीला शपथ देतोय त्याच्यावर तुम्ही अटॅक करता, म्हणजे या देशावर तुम्ही अटॅक केलेला आहे. या गोष्टीचा तुम्ही विचार करा. आम्ही त्या ज्यांनी अटॅक केला आहे त्याचा निषेध करतो आणि सरकारचा निषेध.